नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चपाती भाजी खायचा किंवा बनवायचा कंटाळा येतो त्यावेळी हा पटकन पदार्थ बनवता येतो, जो की पोटभरीचाही आहे आणि पौष्टिकही आहे. तर आज आपण इथे गव्हाच्या पिठाचा भरपूर भाज्या घालून एकदम टेस्टी असा फक्त दहा मिनिटात बनणारा पदार्थ बनवणार आहोत. बनवायला म्हणाल तर एकदम साधी आणि सोपी रेसीपी आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातल्या आहेत त्यामुळे ती पौष्टिकही होते. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला दोन चमचे तांदूळ पीठ घालायचं आहे. तांदूळ पीठ नसेल तर इथे तुम्ही पाव कप बारीक रवा घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी किती घालायचं, तर इथे आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्याकरता इथे आपल्याला दोन कप पाणी लागणार आहे. पण सगळं पाणी एकाच वेळी न घालता थोडं थोडं घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी जर सगळं पाणी घातलं तर यामध्ये गुटळ्या होतात आणि ते गुटळ्या मोडणं अवघड होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून गुटळ्याविरहित हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हा पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या डब्याला बनवून देऊ शकता किंवा कधीकधी चपाती भाजी खायचा कंटाळा येतो त्यावेळीही हे पटकन बनवता येतात. तर बघा, इथे मी सगळं दोन कप पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे. गरज वाटली तर नंतर आपण थोडं पाणी घालू शकतो. आता हे असंच आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर ज्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत त्यांना आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालू. मोहरी थोडी जास्तच घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला एक चमचा हरभरा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ घालून याला हलकं परतून घ्यायचं आहे. हे हलकं परतून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपल्याला सगळ्या भाज्या बारीकच चिरून घ्यायच्या आहेत. कांदा हलकासा परतून झाला की यामध्ये आपल्याला दहा बारा कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घालायची आहेत. सोबतच यामध्ये एक चमचा किसलेलं आलं आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यातील कच्चेपणा जाईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला खूप तांबूस करायचा नाही, तर हलकाच परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि यालाही साधारण मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
साधारण मिनिटभर टोमॅटो परतून झालं की यामध्ये लगेच आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे आणि यालाही थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही गाजर, स्वीटकॉर्न्स किंवा तुम्हाला आवडतील त्या भाज्या घालू शकता. आता या भाज्या अशा थोड्याशा परतून घ्यायच्या म्हणजे त्या थोड्या सॉफ्ट होतात आणि आकाराने लहान होतात. भाज्या खूप परतायच्या नाही तर हलक्याच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे हलकं थंड करून घेऊयात. इथे आपलं पीठ भिजवूनही पंधरा मिनटं झालेली आहेत. आता ज्या आपण भाज्या परतून घेतलेल्या आहेत त्या भाज्याही कोमट झालेल्या आहेत. आता त्या सगळ्या भाज्या आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, भाज्या थोड्या थंड झाल्यानंतरच आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या घातल्यामुळे हा पदार्थ चवीला खूप छान खमंग लागतो. भाज्यामुळे हे बॅटर किती कलरफुल दिसत आहे तुम्ही बघू शकताय. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला फार घट्ट ठेवायची नाही, थोडी पातळच ठेवायची आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला हे बॅटर थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ शकता, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण लगेच बनवायला घेऊयात. तर त्याकरता इथे गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन कडकडीत गरम झालं की सगळीकडे थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्याला असं पसरून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून झालं की आत्ता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता इथे एक मी मोठा चमचा घेतलेला आहे. आता हे चमचा भरून आपल्याला बॅटर घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला तव्यावरती घालून असं थोडंसं पसरून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित पसरून झालं की आता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मस्त अशी जाळी पडलेली आहे. सुरुवातीला दिसणार नाही, पण जसजशी भाजली जाईल तसतशी जाळी दिसू लागते. आता हे वरतून चांगलं सुकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडं सुकलं की यावरती आपल्याला कडेने आणि जिथे होल दिसत आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि हे वरून चांगलं सुकेपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. बघा, वरतून मस्त असं सुकलं गेलेलं आहे, याच्या कडा सुटलेल्या आहेत. आता याला आपण पलटवून घेऊ. सुरुवातीला कडेने आपल्याला याला मोकळं करून घ्यायचं आहे आणि नंतर याला पलटवून घ्यायचं आहे. बघा, अगदी सहज तव्यापासून सेपरेट होत आहे. बघा, मस्त अशी जाळी पडलेली आहे, मस्त असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही याला चांगलं भाजून घेऊ. इथे मी दुसऱ्या बाजूनेही याला मस्त असं भाजून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने छान भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊ. असे हे गरमागरम गव्हाच्या पिठाचे धिरडे खायला खूप छान लागतात. आता आणखीन एक आपण करून घेऊयात. तर मी इथे तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता चमच्याने बॅटर तव्यावरती घालून याला थोडं पसरून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच खूप मोठी ठेवायची नाही, मीडियम किंवा मीडियम टू लो लो फ्लेमवरतीच याला भाजून घ्यायचं आहे.
बॅटर तव्यावरती व्यवस्थित पसरून झालं आणि हे वरून थोडं कोरडं झालं की याच्या कडेने आणि जिथे जिथे होल आहे त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि मीडियम किंवा मीडियम टू लो फ्लेमवरती हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वरून हे चांगलं सुकलं की याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीचे तीन ते चार धिरडे बनवून झाले की नंतरच्या धिरड्यांना तेलसुद्धा लावण्याची गरज पडत नाही. बिना तेलाचेही हे धिरडे व्यवस्थित भाजल्या जातात आणि छान निघतात. हे धिरडे तुम्ही संध्याकाळच्या जेवणावेळीसुद्धा बनवू शकता. अगदी पटकन बनवता येतात आणि यामध्ये भाज्या घातल्या आहेत त्यामुळे वेगळं काही करण्याची गरजही पडत नाही. हे धिरडे तुम्ही दही, चटणी, एखादं लोणचं किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. खूप छान लागतात. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.